नमस्कार, आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा दिनविशेष सोळा सप्टेंबर, जागतिक दिन. सोळा सप्टेंबर ओझोन थर जतन करण्यासाठी आंतरराष्ट्रीय दिवस. चला तर मग पाहूया आजच्या महत्त्वाच्या घटना. सोळा सप्टेंबर सोळाशे वीस मेफ्लॉवर जहाजाने साऊथॅम्प्टन बंदरातून उत्तर अमेरिकेकडे प्रयाण केले. सोळा सप्टेंबर एकोणीसशे आठ जनरल मोटर्स कं कॉर्पोरेशन या कंपनीची स्थापना झाली. सोळा सप्टेंबर एकोणीसशे पस्तीस इंडियन कंपनीज ॲक्ट अन्वये बँक ऑफ महाराष्ट्राची नोंदणी. सोळा सप्टेंबर एकोणीसशे पंचेचाळीस दुसरे महायुद्ध, हाँगकाँगमधील जपानी सैन्याची शरणागती. सोळा सप्टेंबर एकोणीसशे त्रेसष्ट मलायाला स्वा स्वातंत्र्य आणि देशाने मलेशिया असे नाव स्वीकारले. सोळा सप्टेंबर एकोणीसशे त्रेसष्ट झेरॉक्स नऊशे चौदा या प्रतिमुद्रक यंत्राचे पहिले प्रात्यक्षिक झाले. सोळा सप्टेंबर एकोणीसशे पंच्याहत्तर पापुआ न्यूगिनी ऑस्ट्रेलियापासून स्वातंत्र्य मिळाले. सोळा सप्टेंबर एकोणीसशे सत्त्याऐंशी ओझोनचा थर कमी होण्यासाठी संरक्षण करण्यासाठी मॉन्ट्रियल प्रोटोकॉलवर स्वाक्षरी झाली. सोळा सप्टेंबर एकोणीसशे सत्त्याण्णव I T C आंतरराष्ट्रीय स्पर्धेत राजीव बालकृष्णनचा शंभर मीटर धावण्याचा दहा पॉईंट पन्नास सेकंदाचा राष्ट्रीय विक्रम. सोळा सप्टेंबर एकोणीसशे सत्त्याण्णव राष्ट्रीय संस्कृत पंडित हा पुरस्कार सेवानिवृत्त शिक्षक पंडित गुलाम दस्तगीर अब्बास अली बिराजदार यांना जाहीर. सोळा सप्टेंबरचे महत्त्वाचे जन्म. सोळा सप्टेंबर तेराशे ऐंशी चार्ल्स सहावा फ्रान्सचा राजा यांचा जन्म, तर त्यांचा मृत्यू एकवीस ऑक्टोबर चौदाशे बावीस. सोळा सप्टेंबर तेराशे शहाऐंशी हेनरी पाचवा इंग्लंडचा राजा यांचा जन्म, तर त्यांचा मृत्यू एकतीस ऑगस्ट चौदाशे बावीस. सोळा सप्टेंबर अठराशे त्रेपन्न अल्ब्रेख्त कॉसेल नोबेल पारितोषिक विजेते जर्मन डॉक्टर यांचा जन्म.
सोळा सप्टेंबर अठराशे अठ्ठ्याऐंशी डब्ल्यू ओ बेंटले बेंटले मोटर्सचे लिमिटेडचे यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू तेरा ऑगस्ट एकोणीसशे एकाहत्तर. सोळा सप्टेंबर एकोणीसशे सात वामनराव सडोलीकर, जयपूर अत्रौली घराण्याचे गायक यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू पंचवीस मार्च एकोणीसशे एक्क्याण्णव. सोळा सप्टेंबर एकोणीसशे तेरा कमलाबाई ओगले, रुचिरा या पुस्तकाच्या लेखिका यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू वीस एप्रिल एकोणीसशे नव्याण्णव. सोळा सप्टेंबर एकोणीसशे चौदा चौधरी देवी लाल, भारताचे माजी उपपंतप्रधान व हरियाणा राज्याचे दोन वेळा मुख्यमंत्री यांचा जन्म. सोळा सप्टेंबर एकोणीसशे सव्वीस एम एस सुब्बलक्ष्मी, विख्यात शास्त्रीय गायिका यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू अकरा डिसेंबर दोन हजार चार. सोळा सप्टेंबर एकोणीसशे तेवीस ली कुआन ई, सिंगापूरचे पहिले पंतप्रधान यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू तेवीस मार्च दोन हजार पंधरा. सोळा सप्टेंबर एकोणीसशे पंचवीस चार्ल्स हॉगे, आयर्लंडचे पंतप्रधान यांचा जन्म. सोळा सप्टेंबर एकोणीसशे बेचाळीस ना धो महानोर, निसर्गकवी व प्रयोगशील शेतकरी यांचा जन्म. सोळा सप्टेंबर एकोणीसशे पंचेचाळीस पी चिदंबरम, माजी केंद्रीय अर्थमंत्री यांचा जन्म. सोळा सप्टेंबर एकोणीसशे चोपन्न संजय बंदोपाध्याय, सतारवादक यांचा जन्म. सोळा सप्टेंबर एकोणीसशे छप्पन्न डेव्हिड कॉपरफिल्ड, अमेरिकन जादूगार यांचा जन्म. सोळा सप्टेंबरचे महत्त्वाचे मृत्यू. सोळा सप्टेंबर सतराशे छत्तीस डॅनियल फॅरनहाईट, जर्मन शास्त्रज्ञ यांचे निधन. तर त्यांचा जन्म चोवीस मे सोळाशे शहाऐंशी. सोळा सप्टेंबर अठराशे चोवीस लुई आठवा लुई अठरावा, फ्रान्सचा राजा यांचे निधन. तर त्यांचा जन्म सतरा नोव्हेंबर सतराशे पंचावन्न. सोळा सप्टेंबर एकोणीसशे चौऱ्याऐंशी लुई राईड, बिकिनीचे निर्माते यांचे निधन. तर त्यांचा जन्म सोळा सप्टेंबर एकोणीसशे चौऱ्याऐंशी.
सोळा सप्टेंबर एकोणीसशे बत्तीस सर रोनाल्ड रॉस हिवतापच्या जंतूचा शोध लावल्याबद्दल नोबेल पारितोषिक मिळवणारे शास्त्रज्ञ यांचे निधन. तर त्यांचा जन्म तेरा मे अठराशे सत्तावन्न अल्मोडा, उत्तराखंड येथे झाला. सोळा सप्टेंबर एकोणीसशे पंच्याऐंशी एकोणीसशे पासष्ट विबी अमेरिकन ॲनिमेशन चित्रपट निर्माते यांचे निधन. तर त्यांचा जन्म एकतीस जुलै अठराशे शहाऐंशी. सोळा सप्टेंबर एकोणीसशे त्र्याहत्तर गंगाधरराव नारायणराव मुजुमदार पार्वती संस्थानचे विश्वस्त, संगीतज्ञ, इतिहासाचे अभ्यासक यांचे निधन. सोळा सप्टेंबर एकोणीसशे सत्त्याहत्तर केसरबाई केरकर हिंदुस्थानी शास्त्रीय गायिका यांचे निधन. तर त्यांचा जन्म तेवीस जु तेरा जुलै अठराशे ब्याण्णव. सोळा सप्टेंबर एकोणीसशे चौऱ्याण्णव जयवंत दळवी साहित्यिक, नाटककार व पत्रकार यांचे निधन. तर त्यांचा जन्म चौदा ऑगस्ट एकोणीसशे पंचवीस. सोळा सप्टेंबर दोन हजार पाच गॉर्डन गुल्ड लेसरचे शोधक यांचे निधन. तर त्यांचा जन्म सतरा जुलै एकोणीसशे वीस. सोळा सप्टेंबर एकोणीसशे बारा सोळा सप्टेंबर दोन हजार बारा रोमन कॉरेयटर आयमॉक्सचे सहसंस्थापक यांचे निधन. तर त्यांचा जन्म बारा डिसेंबर एकोणीसशे सव्वीस. धन्यवाद. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. जर तुम्ही यूट्यूबला व्हिडिओ पाहत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून असेच व्हिडिओ तुम्हाला तात्काळ पाहता येतील. धन्यवाद.